पक्षांतरावरून भाजप आणि शिवसेना ठाकरे गटात चांगलीच जुंपली आहे. काँग्रेसमधले अनेक जण भाजपच्या संपर्कात असल्याचा दावा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलाय. काँग्रेसमधल्या अनेक लोकांना भाजपत येण्याची इच्छा असल्याचं विखे पाटील म्हणाले. त्यावरून संजय राऊतांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरच टीका केली आहे. उद्या भाजपकडे सत्ता नसेल तेव्हा ते कुठे असतील हा त्यांनी विचार करावा असा टोला राऊतांनी लगावलाय.
काँग्रेसकडे नेतृत्व कुठं राहिलं आता? दुर्दैवानं त्याचा परिणाम आज उद्याच्या राजकारणामध्ये आपल्याला दिसणारच आहे. नेते लोक एकत्र आले वाटाघाटी करायला, त्यांच्यामध्ये चर्चा काय, वाटा कोणाला आणि घाटा कोणाला, न कार्यकर्त्याची चिंता आहे ना त्यांना पक्षाची काही चिंता आहे. मला वाटतं काँग्रेसचे कार्यकर्ते संपर्कात आहेत.
राधाकृष्ण पाटील यांनी अनेक पक्ष बदलले. ते शिवसेनेमध्ये होते, ते काँग्रेसमध्ये होते, आता भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. तेव्हा असे जे नेते असतात ज्यांना पक्षांतराविषयी फार जाण नसते, ते अशा प्रकारची वक्तव्य करत असतात. त्यांचं अख्खं आयुष्य काँग्रेस पक्षात गेलेलं आहे. मग ते शिवसेनेत आले, मग भारतीय जनता पक्षात गेले, तर त्यांच्यावरती मी आता काय बोलणार? कोण जातंय कोण राहतंय हे येणारा काय ठरवेल. आणि उद्या सत्ता नसेल भाजपकडे तर आपण कुठे असणार आहात हाही विचार करून ठेवा.